नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, सकाळी 6 ते 9 वाजेपर्यंत घरात झाडू लावणाऱ्या महिलांनी लगेच काळजी घ्या. तुमची एक चूक तुमच्या पतीला गरीब बनवू शकते. भक्तांनो, झाडू तुम्हाला श्रीमंत कसा बनवू शकतो आणि तुमचा एक निष्काळजीपणा तुमच्या घरात गरिबीचे कारण कसे बनवू शकतो, म्हणून शेवटपर्यंत हा व्हिडिओ नक्की बघा. भक्तांनो, सकाळची ती वेळ जेव्हा थंड वारा वाहतो, जेव्हा सूर्याचा पहिला किरण पृथ्वीला स्पर्श करतो, मंदिरातून घंटांचा गोड आवाज येतो, पक्ष्यांच्या किलबिलाटाने संपूर्ण वातावरण संगीतमय बनते. त्यावेळी घरातील महिला झोपेतून उठतात, आंघोळ करतात आणि नंतर त्या पहिले काम करतात ते म्हणजे हातात झाडू धरतात. तुम्हाला वाटेल की ती फक्त घर स्वच्छ करत आहे, पण प्रत्यक्षात ती फक्त धूळ आणि कचरा काढत नाहीये, ती भाग्य जळवत आहे आणि भाग्य उजळवत आहे. ती घराच्या पतीच्या प्रगतीसाठी, संपूर्ण कुटुंबाची भविष्य सुधारण्यासाठी मार्ग मोकळा करत आहे. पण झाडू लावताना एक छोटीशी चूक हो घराची देवी लक्ष्मी रागावू शकते आणि कदाचित हेच कारण असेल की खूप मेहनत करूनही पैसा टिकत नाही, पर्स नेहमी रिकामा दिसते आणि घरात समृद्धी सुद्धा नसते. गुरुजींनी अशा काही गोष्टी सांगितल्या आहेत ज्या ऐकल्यानंतर तुम्हाला धक्का बसेल, कारण या त्या सवयी आहेत ज्या तुम्ही नक्की न कळत दररोज करता आणि हे घरात गरिबीचे कारण बनते. म्हणून जर तुम्हाला तुमच्या घरात नेहमी सुख, शांती आणि संपत्ती असावी असं वाटत असेल तर हा व्हिडिओ क्षणभर सुद्धा सोडू नका, कारण ही माहिती तुमचं जीवन बदलवू शकते. भक्तांनो, पुढे जाण्यापूर्वी जर तुम्हालाही माता लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्यावर कायम राहावासा असं वाटत असेल ना, तर या व्हिडिओला एक लाईक करायला अजिबात विसरू नका आणि चॅनलला जर पहिल्यांदा आला असाल तर आपल्या ASA Marathi या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहून तुमची उपस्थिती निश्चित करा. भक्तांनो, सर्वप्रथम तुमच्या मनापासून हे समजून घ्या की सकाळी फरशी झाडणे हे केवळ एक सामान्य स्वच्छता कार्य नाही, हे असं एक कार्य आहे जे तुमच्या नशिबाची आणि तुमच्या घरातील आध्यात्मिक ऊर्जेशी थेट संबंधित आहे. जेव्हा सूर्याचा पहिला किरण सकाळी लवकर पृथ्वीवर पडतो, म्हणजे सकाळी 6 किंवा 7च्या सुमारास, तो सर्वात पवित्र आणि शुभ काळ असतो. आणि जर एखादी महिला यावेळी तिचे घर झाडून टाकते तर ती फक्त धूळ किंवा कचरा साफ अजिबात करत नाही, ती फक्त तिच्या घरातून नकारात्मक ऊर्जा बाहेर काढत आहे आणि त्या बदलत्या घरात सकारात्मक ऊर्जा, पवित्रता आणि लक्ष्मी वास करते. पण कल्पना करा, जर यावेळी घरात महिला आळशीपणा बुडले असतील, उशिरा उठले असतील, झाडू मारणे शुभ ढकलत असतील, कधी 11 वाजता, कधी 12 वाजता, दुपारी किंवा संध्याकाळी झाडू मारत असतील, तर समजा की ती स्वतःच्या हातांनी लक्ष्मीला घराबाहेर रस्ता दाखवत आहे.
आणि मग ती तक्रार करते की घरात समृद्धी होत नाही, पैसा का राहत नाही, सुख शांती का नाही. आता प्रश्न पडतो, गुरुजी झाडू मारण्याचा सर्वात शुभ काळ कोणता? काळजीपूर्वक हा व्हिडिओ नक्की ऐका, पूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. सकाळी 6 ते 9 वाजेपर्यंत किंवा 9 वाजून 10 वाजेपर्यंतची वेळ सर्वोत्तम आहे. या काळ केवळ स्वच्छतेसाठी नाही तर घराचे भाग्य उजळण्यासाठी देखील चांगला मानला जातो. जर तुम्हाला तुमच्या पतीचे नशीब बलवान हवे असेल तर त्यांना दीर्घायुष्य मिळावं असं वाटत असेल, घरात प्रगती समृद्धी असावी असं वाटत असेल, हे एक काम करा, कधीही पुढे ढकलू नका. आता जर काही कारणास्तव तुम्हाला 7 किंवा 7, 6:30 किंवा 7 वाजले आणि झाडू लावता आला नाही तर 8 वाजेपर्यंत देखील झाडू शकता. तुम्ही हे 9 वाजेपर्यंत देखील करू शकता. पण जर त्यापेक्षा जास्त उशीर झाला तर समजून घ्या की तुमचं शुभ नशीब हळूहळू दुर्दैवात बदलू लागेल. आणि हो, एक अतिशय महत्त्वाची गोष्ट, अनेक महिला पूर्ण मनाने झाडू लावतात, त्या पूर्ण श्रद्धेने झाडू लावतात, पण नंतर ते उजळून कुठेतरी कोपऱ्यात उभे ठेवतात. वास्तुशास्त्र याला मोठा दोष मानतो. झाडू कधीही उभा ठेवू नये, तो आशीर्वाद थांबवतो, तो देवी लक्ष्मी रागावते. भक्तांनो, एका गोष्टीकडे लक्ष देणे अति आवश्यक मानले जाते. जर तुम्ही घरात झाडू उभा ठेवला असेल तर समजून जा की तुम्ही स्वतःच्या हातांनी घरात सुख, गरिबी आणि गरिबीला आमंत्रण देत आहात. झाडू ही काही सामान्य गोष्ट नाही, ती देवी लक्ष्मीची प्रतीक मानले जाते. आणि जेव्हा आपण ते भिंतीला दाराजवळ तितके उभे ठेवतो किंवा कोपऱ्यात ठेवतो तेव्हा समजा आपण देवी लक्ष्मीचा अनादर करत आहोत आणि मग त्याचा परिणाम देखील आपल्याला दिसून येतो. घरात नकारात्मकता वाढू लागते, अनावश्यक भांडणे, अशांतता, दुष्ट आत्म्यांचा प्रवेश आणि चुकीचे लोक येऊ लागतात. आता अनेक लोक किंवा महिला नकळत आणखीन एक मोठी चूक करतात. तुम्हीही ते करू शकता, पण काही फरक पडत नाही. प्रत्येकजण चुका करतो, आपण माणसे आहोत, पण चूक लक्षात घेऊन ती वेळीत दुरुस्त करण्यात शहाणपणा आहे. बघा, झाडू कधी इतरांना दाखवू नये ही लाजीरवाणी गोष्ट नाही, तर एक खूप मोठा वास्तुतत्व आहे. झाडू जितका जास्त लपवून ठेवला जाईल तितके ते आपल्यासाठी, आपल्या कुटुंबासाठी आणि आपल्या घरासाठी चांगलं आहे. जर तुमच्या कुटुंबातील सदस्यांना झाडू दिसला तर ते ठीक आहे, पण बाहेरील कोणताही, मग तो पाहुणा असो, शेजारी किंवा इतर कोणताही पाहुणा असू द्या, त्यांना तो पाहू नये. कारण जर बाहेरील व्यक्तीने झाडू पाहिला तर समजून घ्या की तुमची संपत्ती आणि समृद्धी याला वाईट नजर लागू शकते. आता विचार करा, जर तुम्ही घरात झाडू पहिल्या खोलीत किंवा दरवाजाच्या अंगणात ठेवला असेल तर तो कोणी येईल त्याला तो दिसेल आणि खूप मोठी चूक होते. म्हणून झाडू नेहमी अशा ठिकाणी ठेवा जिथे कोणीही पाहू शकत नाही.
तो अंगणात किंवा पाहुण्यांसमोर ठेवू नका, कारण असे म्हटले जाते की संपत्तीचे प्रदर्शन करू नये, त्याप्रमाणे झाडू प्रदर्शित करू नये, कारण ते देखील संपत्तीच्या देवीचे प्रतीक आहे. तुम्ही त्या जितका आदर कराल तितके तुमच्या घरात आशीर्वादांचा वर्षाव होईल. तुमच्याकडे किती संपत्ती आहे हे लोकांना दाखवण्याची गरज नाही, अन्यथा लोक त्यावर वाईट नजर टाकतील. म्हणून आम्ही तुम्हाला सांगितलं की झाडू हे देखील देवी लक्ष्मीचे प्रतीक आहे, ते देखील एका प्रकारचे धन आहे आणि तुम्ही ते पारदर्शी करू नये म्हणून ते लपवून ठेवता. ते लोकांसमोर अजिबात आणू नका, अन्यथा तुमच्या घराचे आशीर्वाद नष्ट होतील. जर कोणी त्या झाडूवर वाईट नजर टाकली तर समजून जा की तुमचे काम संपेल. असे बरे लोक आहेत जे या गोष्टी समजून घेतात आणि नंतर जाणून बुजून तुमच्या या सवयी तुमच्यासाठी गरिबी आणतात. तुम्हाला झाडू नेहमी लपवून ठेवावा लागेल आणि तो स्वच्छ ठिकाणी ठेवावा लागेल, याचे विशेष काळजी घ्या. झाडू मातीजवळ किंवा बाथरूममध्ये ठेवू नका, कारण तुम्हाला तुमचे पैसे तिजोरीत कसे ठेवता? जर तुम्ही ते स्वच्छ ठिकाणी ठेवला तर हा झाडू एखाद्या अमूल्य वस्तूपेक्षा कमी नाही. त्याला लहान गोष्टी समजू नका. वास्तुदोष यात खूप उच्च आणि महान दर्जा देण्यात आला आहे. ज्या महिला दररोज वेळेवर घर झाडतात त्यांना हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पाहिलाच पाहिजे. आणखीन एक गोष्ट जी अनेकदा दुर्लक्ष केली जाते आणि ज्याकडे लोक दुर्लक्ष करतात, जर कोणतीही महिला झाडू काढताना खूप रागावली असेल तर तिला खूप राग येत असेल, जर तिचे मन दुःखी असेल किंवा ताणतणावावरून असेल, जेव्हा ती झाडू काढते तेव्हा त्या झाडूच्या परिणामामुळे संपूर्ण घर नकारात्मक होऊ लागते. झाडू काढणे ही एका प्रकारची सेवा आहे जी आपण इतरांसाठी करतो, आपण हे आपल्या घरासाठी करतो. का की स्त्रीला असे वाटतं की ती तिच्या संपूर्ण कुटुंबाला शुद्ध करत आहे. जर त्यावेळी तिच्या मनात संघर्ष, दुःख, राग आणि ताणतणाव आला किंवा नकारात्मक विचार आले असतील तर ते तिच्या घराच्या प्रत्येक कोपऱ्यात तेच संपन्नने पसरते, हे ती तिचे वातावरण निर्माण करते. हे कारण आहे की काही घरामध्ये नेहमी ताणतणाव असतो, कारण तिथे खूप स्वच्छता असते, ते केले जाते पण भावना योग्य नसते. म्हणजे आपण स्वच्छता करतो आणि आपण कोणत्या भावनेने ते करतो हे खूप महत्त्वाचे आहे. तुमच्या घरातील महिलांना आनंदी ठेवण्यात देखील तुम्हाला हे खूप काळजी घेणे गरजेचे असते. आता यामध्ये महिलांचा दोष नाही, कधी कधी त्यांचे पती असे असतात की ते दारू पिऊन त्यांना मारहाण करतात आणि त्रास देतात. अनेक घरामध्ये हुंड्यासाठी खूप दबाव आणला जातो. कधी कधी काही महिला उशिरा उठतात आणि नंतर त्यांना आळस वाटतो, म्हणून हे काम अशा प्रकारे होते की भावना निर्माण होत नाही. तुमच्या घरात महिलांना आनंदी ठेवा, त्यांचे मन स्वतःहून आनंदी राहील. तसेच प्रत्येक महिलेने सकाळी लवकर उठणे पाहिजे. जर ती उशिरा उठत असेल तर तिला लक्ष्मीचा दर्जा देता येणार नाही. तुमच्या घरातील महिला सकाळी लवकर उठण्याचा प्रयत्न करा किंवा सल्ला द्या. जर तुम्ही महिला असाल तर सकाळी लवकर उठूनच तुमचे कर्तव्य स्वीकारा. फरशी झाडा, मनापासून झाडा, भावनेने झाडा, तुमचे घर शुद्ध होईल आणि तुम्हाला एका ठिकाणून दुसऱ्या ठिकाणी पोहोचवेल.
बघा, तुम्हाला हे कळणारही नाही. आता आपण एका खास उपायाबद्दल बोलू. तुम्हाला कोणता उपाय करायचा आहे? हा उपाय तुमचे नशीब बदलेल, आम्ही याची पूर्ण हमी देतो. जर सोमवारी फरशी झाडण्यापूर्वी झाडूवर काही काळे तीळ किंवा गुलाबाचे फूल शिंपडला तर आता तुम्ही म्हणाल, गुरुजी याने काय होईल? हा मोठा चमत्कार होईल. जर लक्षपूर्वक ऐका. दर सोमवारी झाडूवर काही काळे तीळ घाला, काही गुलाबाची फुले शिंपडा आणि हेमालक्ष्मी आणि हे माता लक्ष्मी म्हणा, या झाडूने माझ्यातील घरातील सर्व गरिबी, अशुद्धता आणि नकारात्मक ऊर्जा बाहेर काढा आणि माझ्या घरात सुख आणि समृद्धी येऊ द्या. मग खऱ्या मनाने संपूर्ण घर झाडून टाका. हे तीळ फुले ही एकाच ठिकाणी पडलेली असतील, ती कचऱ्यासोबत फेकून द्यावी लागतील. माझ्यावर विश्वास ठेवा, काही आठवड्यातच तुम्हाला बदल दिसेल. काही आठवड्यात तुम्हाला वाटेल की गुरुजींनी जे काही सांगितलं ते अगदी बरोबर होतं. परिस्थिती सुधारतं आणि प्रत्येक गोष्ट परिस्थिती हे सुधारत जाईल आणि आपल्या घरात पुन्हा सगळं व्यवस्थित होईल. तुम्हाला तुमच्या घरातून कचऱ्यासोबत फेकलेले काळे तीळ आणि गुलाबाच्या पाकळ्या तुमच्या घरातील गरिबी दूर करतील. गरिबी दूर होते, दुःख दूर होतं. आता दुसरा उपाय खूप काळजीपूर्वक ऐका. अनेक महिला झाडू मारताना घराच्या मंदिराची फरशी झाडतात, पण आपण चुकूनही हे करू नये. सकाळी 9 वाजल्यापासून झाडू मारणाऱ्या सर्व महिलांना घरातील मंदिराजवळ झाडू नये याची विशेष काळजी घेतली पाहिजे. तुमच्या हलक्या कपड्याने स्वच्छ करू शकता, पण तुम्हाला तिथे झाडू माराल तिथे तुम्हाला मोठ्या समस्यांना तोंड द्यावे लागेल, तुम्ही अडचणीत याल. आणि जिथे झाडू मारणे शुद्ध मानले जाते याच घराच्या पूजा आणि सकारात्मकतेवर खूप गंभीर परिणाम होतो. तुम्हाला हे समजून घ्यावं लागेल, हे जाणून घ्यावं लागेल आणि भविष्यात तुमच्या घराच्या मंदिराभोवती झाडू मारू नये याची विशेष काळजी घ्यावी लागेल. जर हे घाणेरडे असेल तर स्वच्छ कपड्याने पुसून टाकावे, हलके स्वच्छ करावे, पण झाडू ठेवू नये किंवा वापरू नये. फक्त स्वतःचा विचार करा. तुम्ही सकाळी झाडूने तुमच्या सर्व कुटुंबाची दिवसभरात ऊर्जा नियंत्रित करत आहात. झाडू मारल्यानंतर जर तुम्ही कचरा गोळा करून घरासमोर ठेवला तर ते तुम्हाला स्वच्छ गरिबीला आमंत्रण देत आहात. असे होईल म्हणून कचरा ताबडतोब बाहेर फेकून द्यावा. अनेक महिला कचरा तिथेच पडू देतात, त्या कोणत्या कोपऱ्यात ठेवतात. घरात घाण किंवा अस्वच्छता राहू नये म्हणून हे सर्व करू नका. घरात देवी लक्ष्मी येते. आणि सर्वात महत्त्वाची जी गोष्ट म्हणजे आम्ही तुम्हाला सांगू इच्छितो ती म्हणजे रविवारी झाडू मारू नका. आपल्यासोबत अनेक घरे पाहायला मिळतात. रविवारी झाडू मारणारे म्हणतात, गुरुजी म्हणतात आपण फक्त रविवारीच मोकळे असतो, आपण फक्त रविवारी झाडू मारतो आणि घर पुसतो, संपूर्ण 6 दिवस बाजूला ठेवतो. त्यामुळे त्यांच्या आयुष्यात खूप उद्ध्वस्तता येते. रविवारी झाडू मारल्याने आठवडाभर भांडणे होतात, ती बऱ्याच काळानंतर निघून जातात. जर हे खूप आवश्यक असेल तरच तुम्ही थोडे झाडू शकता, पण रविवारी घराचा प्रत्येक कोपरा व्यवस्थित झाडू नये. ही परंपरा मोठी अंधश्रद्धा नाही तर हजारो वर्षाच्या अनुभवावर आधारित आहे. आणि तुम्हाला हे सत्य देखील स्वीकारावं लागेल, कारण झाडू मारणे ही केवळ स्वच्छता करण्याची कृती नाही, ही एक समाधान आहे आणि साधना आहे, ती एक सेवा आहे आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे ती माता लक्ष्मीचा आदर आहे. म्हणून जेव्हा तुम्ही बाहेर झाडू लावता तेव्हा तुम्ही फक्त फरशी स्वच्छ करत नाही, तर हे देखील लक्षात ठेवा की या झाडूने तुम्ही तुमच्या नशिबाच्या रेखा देखील स्वच्छ करत आहात. तुम्ही तुमच्या पतीला देवता देखील बनवू शकता आणि पतीला तुम्ही रस्त्यावर सुद्धा आणू शकता. भक्तांनो, जेव्हा एखादी स्त्री सकाळी लवकर तिचे घर झाडू लागते तेव्हा ती केवळ घाण किंवा धूळ काढत नाही, तर रात्री घरात जमा झालेल्या सर्व ऊर्जा देखील काढून टाकते. मग ती सकारात्मक असो वा नकारात्मक. परंतु जर झाडू लावण्याची ही प्रक्रिया योग्य भावनेने केली तर योग्य पद्धतीने केली गेली नाही तर ती फायदेशीर होण्याऐवजी हानिकारक ठरू शकते. भक्तांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल किंवा या व्हिडिओमध्ये तुम्हाला कुठलीही गोष्ट तुमच्या फायदेशीर वाटली असेल तर नक्की या व्हिडिओला एक लाईक करा. सोबत आमच्या ASA Marathi या यूट्यूब चॅनलवरती पहिल्यांदा किंवा नवीन आला असाल तर आमच्या या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक करायला अजिबात विसरू नका. तुमच्या जवळच्या मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ अजिबात शेअर करायला विसरू नका. भक्तांनो, भेटूया आपण पुन्हा एकदा अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.